Kavita Patil recipes आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. लाल भोपळ्यापासून अनेक पदार्थ बनवले जातात. लाल भोपळ्यापासून स्वादिष्ट भोपळ्याच्या घाऱ्या बनवल्या जातात. त्याचप्रमाणे बऱ्याच ठिकाणी याचा वापर पुरणपोळी बनवण्यासाठी देखील केला जातो. खास सणासाठी हेल्दी स्वीट डिशची ही रेसिपी घरात सहज उपलब्ध होणाऱ्या पदार्थाचा वापर करून बनवली जाते. ही डिश बनवण्यापूर्वी तुम्हाला फक्त एक गोष्ट तपासण्याची गरज आहे, ती म्हणजे लाल भोपळा. जर तुमच्या घरी लाल भोपळा असेल तर नक्की ही पुरणपोळी अगदी तासाभरात बनलीच म्हणून समजा, शिवाय अतिशय हेल्दी. चला तर पाहूया ही पुरणपोळी कशी बनवायची. यापूर्वी आपल्या चॅनलवरती या भोपळ्यापासून घाऱ्या कशा बनवायच्या याचाही व्हिडिओ अपलोड केलेला आहे, तोही तुम्ही पाहू शकता. या ठिकाणी हा लाल भोपळा कट करून घेतलेला आहे, आतील याच्या बिया वगैरे काढलेल्या आहेत. तर आपल्याला या पूर्ण भोपळा लागणार नाही, तर थोडाच भोपळा आपण याच्याशी पाठीमागील साल पण काढून घेतलेली आहे. आणि आता हा खिसणीच्या साहाय्याने खिसून घ्यायचा आहे. या ठिकाणी तुम्ही वाफवून जरी पोळ्या घेतल्या तरी चालेल, परंतु यापेक्षा असं खिसून घेतलं म्हणजे एकदम मऊ अशा पोळ्या आपल्या बनतात. या ठिकाणी आपला खीस आता भोपळ्याचा तयार झालेला आहे. आता हा आपण मोजून घ्यायचा आहे, कोणत्याही एका भांडीनं मोजून घ्यायचा आहे. तर एका वाटीचं प्रमाण या ठिकाणी केलेलं आहे. एक वाटी हा भोपळ्याचा किस घेतलेला आहे. तीन ते चार टेबलस्पून या ठिकाणी तूप घेतलेलं आहे. आता या तुपामध्ये त्याच वाटीने एक वाटी बेसन पीठ घेतलेलं आहे. आता हे बेसन पीठ आपण या तुपामध्ये छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. मध्यम आचेवरतीच आपण हे पीठ भाजून घ्यायचं आहे. अगदी खमंग असा वास सुटला, त्याचा कलर बदलला गेला की समजायचं आपलं पीठ छान भाजलेलं आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचं आहे. यानंतर हा एक वाटी आपण जो घेतलेला किस आहे हा पण थोडंसं नकळत तूप टाकून भाजला तरी चालेल किंवा तसंच भा-, भाजला तरी चालेल. अगदी फक्त एक अर्ध्या मिनिटासाठी हा थोडासा तसंच परतून घ्यायचा आहे. नंतर यामध्ये ज्या वाटीनं आपण हा खीस मोजून घेतलेला आहे त्याच वाटीने बरोबर एक दीड वाटी गूळ आपण यामध्ये मिक्स करायचा आहे. गूळसुद्धा खिसून किंवा विळतीच्या साहाय्याने बारीक चिरून किंवा या ठिकाणी तुम्ही सेंद्रिय गुळाची पावडर वापरली तर अतिउत्तम, त्याची पावडरसुद्धा वापरली तरी चालेल. आता या गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. या ठिकाणी मी दीड वाटी प्रमाण घेतलेलं आहे. आता याला छान असं थोडंसं याला पाणी सुटेल. आता थोडं जसं जसं हे गरम होईल मिश्रण तसं तसं याला पाणी सुटलं जातं. फक्त हे आपण पाणी आटवून घ्यायचं आहे, म्हणजे हा खीस पण या गुळामध्ये छान शिजला जातो. पाण्याचा वगैरे अजिबात वापर करायचा नाही. तर पाहू शकता या ठिकाणी असं पाणी सुटलेलं आहे. गॅस मध्यम आचेवरतीच ठेवायचा, म्हणजे हा खीस जो आहे हा एकदम मऊ असा शिजला जातो.
या ठिकाणी आपला आता खीस छान असा शिजलेला आहे, पाहू शकता. आता गॅस अगदी पूर्ण घट्टसर होईपर्यंत आपण आटवत बसायचं नाही. तर अशा प्रकारे थोडंसं दाटसर आलं मिश्रण की या ठिकाणी थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं आहे. एक टेबलस्पून जायफळ आणि वेलचीची पावडर टाकायची आहे. त्याचबरोबर एक टेबलस्पून या ठिकाणी सुंठ आणि मिरेपूड टाकायची आहे. तर आपल्याला आवडत असतील तर तुम्ही काही ड्रायफ्रूटसुद्धा एकदम बारीक कट करून टाकले तरी चालतील, पण एकदम बारीक कट करून किंवा त्याची पूड करून यामध्ये मिक्स करायचे आहेत. आता थोडंसं हे एक मिनिटभर परतून घेतलं की यामध्ये आपण जे डाळीचे पीठ भाजून घेतलेलं आहे ते यामध्ये मिक्स करायचं आहे आणि एकदम मंद आचेवरती आता एक दोन मिनटं हे असं मिश्रण मिक्स करून घ्यायचं. गॅस आपला मध्यम मंद आचेवर चालूच आहे. लगेच आपलं हे पीठ जे आहे हे या मिश्रणामध्ये मिक्स होऊन जातं आणि एकदम असं जसं पुरण असतं ना आपलं, सेम त्या पद्धतीने हे आपलं पुरण आता तयार झालेलं आहे. गॅस बंद करायचा आहे. या ठिकाणी फक्त गुठळ्या वगैरे बनवून द्यायच्या नाहीत, म्हणजे गाठी वगैरे, किंवा जर त्या भोपळ्याला जास्त असे केशर केसर असतील तर फक्त काय करायचं, आपण जे रेग्युलर पोळ्याचे जसं पुरण करतो पुरणाच्या चाळणीतून घासून, त्या पद्धतीने आपण पुरणाच्या चाळणीतून हे पुन्हा जर डब्बल असं घासून घेतलं तर सुद्धा आपलं हे पुरण छान असं एकदम एकसारखं होऊन जाईल. तर या पद्धतीने मी सुद्धा हे पुरणाच्या चाळणीतून एकदा असं घासून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपलं आता छान असं पुरण तयार झालेलं आहे. पुन्हा हे थोडंसं मर्दून घ्यायचं आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलवर नवीन असाल, अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. या ठिकाणी पाहू शकता अगदी किती छान असं आपलं पुरण तयार झालेलं आहे. हाताला सुद्धा चिटकत वगैरे नाही, म्हणजे आपलं अगदी परफेक्ट असं आता हे पुरण तयार झालेलं आहे. छान गोळा बनतो आहे. आता आपण वरचे जे पोळीचं कवर असतं त्यासाठीचं आपण पीठ बनवून घेऊया. यासाठी या ठिकाणी दोन वाटी, त्याच वाटीनं आपण या ठिकाणी दोन वाटी साधी कणिक घेतलेली आहे. यामध्ये टेस्टनुसार आपल्या थोडंसं मीठ टाकायचं आहे, अगदी अर्धा टेबलस्पून टाकलेलं आहे. आता एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, जे आपल्याला कणिक मळण्यासाठी लागणार आहे तेवढं पाणी घ्यायचं आहे. आणि याच्यामध्ये अगदी थोडीशी अर्धा टेबलस्पून हळद टाकायची आहे.
यामुळे आपल्या पोळ्यांना छान असा कलर येतो. या ठिकाणी एक ट्रिक सांगणार आहे, आपल्याला जास्त कणिक मळावीसुद्धा लागणार नाही. अगदी सोपी पद्धत सांगणार आहे पोळ्यासाठी कणिक बनवण्याची. आता या हळदीच्या पाण्यामध्येच आपण ही कणिक अशी भिजवून घ्यायची आहे. अगदी हाताने हलके हलके फक्त याचा गोळा तयार करायचा आहे. अगदी जास्त दाब देऊन किंवा जास्त वेळ ही मर्दत वगैरे सुद्धा कणिक बसायचं नाही. आवश्यकतेनुसार पाणी घालून अगदी पातळ पण मळायची नाही. आपण जशी रेग्युलर चपातीला बनवतो कणिक त्याच पद्धतीने बनवायची आहे. या ठिकाणी पाहू शकता आपला हा गोळा आता तयार झालेला आहे, जास्त पण मरदलेला नाही. आता तुम्ही म्हणाले याच्या कशा पोळ्या मऊ होतील, अगदी कठीण होणार, तर नाही. यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत जे पूर्वीच्या बायका वापरायच्या. अगदी छान अशी कणकेला आपल्या तारसुद्धा येते. यासाठी आपण एक ट्रिक वापरणार आहोत. यासाठी एका भांड्यामध्ये आपली ही कणिक बुडली जाईल इतपत पाणी घ्यायचं आहे आणि या पाण्यामध्येच ही कणिक अशी ठेवून द्यायची आहे. पूर्णपणे आपली बुडलेली आहे. कणकीच्या वरती एक थोडं अर्ध बोट पाणी आलेलं आहे. अशीच कणिक यामध्ये कमीत कमी एक अर्धा तास तरी ठेवायची आहे. आता आपली कणिक कशी आहे याच्यावर अगदी याचं टाईम कमी जास्त होऊ शकतं, पण पाहू शकता या ठिकाणी अर्ध्याच तासामध्ये ही कणिक आता पाण्यातून मी बाहेर काढलेली आहे आणि एका बॉल्समध्येही घ्यायची आहे. किती सॉफ्ट झालेली आहे पाहू शकता. मळताना किती कठीण कणिक होती आणि आता किती अशी मऊसूत अशी आपली कणिक झालेली आहे. आता थोडीशी आपण अगदी तेलाचा हात घेऊन ही मर्दून घ्यायची आहे. अगदी कमी मेहनतीमध्ये एकदम छान अशी आपली कणिक मळून झालेली आहे. या ठिकाणी पाहू शकता आपल्या कणिकेला कशी तार आलेली आहे. यामुळे आपल्या पोळ्या अजिबात बिघडत नाहीत. जास्त न मरदली गेली आहे ना चेचलेली आहे तरीसुद्धा आपली कणिक अशी छान तार धरलेली आहे. अशा प्रकारेच आपण कणिक बनवून घ्यायची आहे. चला आता आपण याच्या पोळ्या बनवून घेऊयात. यासाठी आता आपण या कणकेतलाच एक थोडा छोटासा गोळा घ्यायचा आहे. आपण ज्या चपातीसाठी घेतो त्याच्यापेक्षा थोडासा कमी घ्यायचा आहे. त्याचबरोबर आपण जे पुरण तयार केले आहे याचा सुद्धा एक गोळा घ्यायचा आहे. परंतु या ठिकाणी आपण जी कणिक घेतलेली आहे याच्यापेक्षा थोडा जास्त पुरणाचा गोळा घ्यायचा आहे, म्हणजे पुरणाचं प्रमाण हे जास्त घ्यायचं आहे. आणि आपण ज्याप्रमाणे पुरणपोळी बनवतो सेम त्या पद्धतीनेच याचा असा गोळा बनवून घ्यायचा आहे. व्यवस्थित असा हा याचं तोंड असं बंद करून घ्यायचं आहे, म्हणजे याच्यातून पुरण वगैरे बाहेर येणार नाही. थोडासा हात तेलाचा किंवा तुपाचा हात ला हाताला लावलं तेल किंवा तूप म्हणजे हाताला चिटकणार नाही. छान असा आपला हा गोळा आता बनवून तयार झालेला आहे. आता हा आपण लाटून घ्यायचा आहे. तुम्ही तेलावरती लाटला तरी चालेल किंवा पिठावरती लाटला तरी सुद्धा चालेल.
या ठिकाणी मी तेलावरतीच बनवत आहे. तेलावरती सुद्धा बनवलं तरी अजिबात आपली पोळी फुटत नाही किंवा चिटकत नाही. फक्त थोडंसं आधी हाताने असं प्रेस केलं म्हणजे जे पुरण आहे ते पूर्णपणे काटाबरोबर जातं. आणि आता आपण लाटण्याच्या साहाय्याने आपण ही पोळी लाटून घ्यायची आहे. थोडंसं तेल लावायचं आहे आणि अशी पलटी करायची म्हणजे पोळपाटाला चिकटणार नाही. तर लाटण्याच्या साहाय्याने आपण आपण नेहमी रेग्युलर जशी पोळी लाटतो त्याच पद्धतीने ही पोळी लाटून घ्यायची आहे. या ठिकाणी पाहू शकता तेलावरती सुद्धा याच्या पोळ्या खूप छान येत आहेत. तुम्हाला जर तेलाच्या आवडत नसतील तर तुम्ही पीठ लावून बनवलं आणि पुन्हा वरून जरी भरपूर असं तूप लावलं तरी सुद्धा या खूप टेस्टी लागतात. त्याचबरोबर आपल्या शरीरासाठी या अतिशय हेल्दी अशा या पोळ्या आहेत. जर रेग्युलरच्या ज्या डाळीच्या पुरणपोळ्या कोणाला आवडत नसतील तर नक्की अशा प्रकारच्या पुरणपोळी बनवा, अतिशय हेल्दी आहेत. तर लाटण्यावरती घेऊन ही आपण तव्यामध्ये भाजून घ्यायची आहे. तर या ठिकाणी पाहू शकता अगदी छान अशा फुगल्या जातात आणि अगदी झटपट तयार होणाऱ्या या पोळ्या आहेत. एक साईडहून छान भाजलं गेलं की वरून थोडंसं तूप सोडायचं आहे आणि नंतर पुन्हा ही अशी पोळी पलटी करून दुसऱ्या साईडहून सुद्धा भाजून घ्यायची आहे. किती छान अशी भाजली गेलेली आहे. तर या ठिकाणी पाहू शकता झटपट अशी तयार झालेली आहे. शिवाय आपण प्रवासात वगैरे सुद्धा या पोळ्या बनवून नेऊ शकतो. अगदी दोन ते तीन दिवस तर ह्या आरामात टिकतात, खराब होत नाहीत, कारण यामध्ये आपण पाण्याचा वापर केलेला नसतो पुरणासाठी आतील. याच पद्धतीने आपण सर्व पोळ्या बनवून घ्यायच्या आहेत. छान अशा खरपूस भाजायच्या आहेत. पाहू शकता याला छान असे पदर सुटले जातात, अगदी टम फुगल्या जातात या. तर नक्की अशा प्रकारच्या एकदा पोळ्या बनवून पहा. अगदी कमी साहित्यामध्ये आणि झटपट तयार होणारी अशी हेल्दी पुरणपोळी नक्की बनवा आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. पाहू शकता किती अशा छान अगदी फुगलेल्या आहेत. तर या ठिकाणी आपल्या आता सर्व पोळ्या तयार झालेल्या आहेत. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.